नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत YCMOU मुक्त विद्यापीठ यांचे मायग्रेशन सर्टिफिकेट केवळ 2 तासात कसे मिळवता येईल. आतापर्यंत आपल्याला माहिती होते की हे सर्टिफिकेट ऑनलाईन मिळवता येते, त्याचबरोबर यासाठी कमीत कमी 15 ते 20 दिवस लागतात आपल्या पोस्टल ॲड्रेसवरती येण्यासाठी. जर आपण आपला किमती एक दिवस दिलात तर त्या एक दिवसामध्ये आपण 2 तासामध्ये सर्टिफिकेट आपण मिळवू शकतो. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यासाठी मित्रांनो आपल्याला केवळ 400 रुपये लागत आहेत. हे 400 रुपये आपण ऑनलाईन जेव्हा फॉर्म भरत असतो त्यावेळेस देखील भरायचे असतात, ऑनलाईनच पद्धतीने भरायचे असतात. विद्यापीठाच्या संकेतस्थळावरती जाऊन स्कॅनर दिलेला आहे तिकडे, आणि आपण हे सर्टिफिकेट ऑफलाईन जेव्हा काढत असणार त्यावेळेस देखील त्या स्कॅनरवरती पेमेंट करायचे आहे 400 रुपयांचे. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत तर आपल्याला लास्ट TYBA किंवा TYBCom आपण पासआउट झालेलो असणार त्याची झेरॉक्स, त्याचबरोबर आपले आधार कार्ड, ऑनलाईन पेमेंट केलेले 400 रुपये फी त्याची आपण झेरॉक्स काढायचे. त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला हे जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट काढण्यासाठी एक फॉर्म दिला जाईल, तो फॉर्म पूर्ण भरायचा आहे. आणि हा फॉर्म आपल्याला सर्व डॉक्युमेंट्स कुठे द्यायचे तर ते आपण पाहणार आहोत आता. हे डॉक्युमेंट्स मित्रांनो द्यायचे आहेत आपल्या नाशिक या ॲड्रेसवरती. हां, आपल्या विद्यापीठाचं जे मेन केंद्र आहे ते नाशिकला आहे आणि त्या तिथे जाऊन आपल्याला एक सर्टिफिकेट केवळ 2 तासामध्ये मिळून जाऊ शकते. प्रोसेस काय आहे तर आपल्याला एक फॉर्म दिला जातो, तो भरायचा आहे. त्याचबरोबर दिलेले डॉक्युमेंट्स आता सांगितले त्याप्रमाणे ते तीनही डॉक्युमेंट जोडायचे आहेत आणि तुम्हाला फक्त 1 ते 1.5 तासाचा वेटिंग पिरियड लागणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पूर्ण तुमचं original migration certificate in hand मिळू शकते. तर हा ॲड्रेस कोणता आहे त्यासाठी the controller of examination, Yashwantrao Chavan Maharashtra open university, Gyangangotri, near Gangapur dam, Nashik. त्याचबरोबर पुढे पिनकोड देखील दिलेला आहे. मित्रांनो आपण नाशिक सिटीच्या आसपास कुठे राहत असलो किंवा मुंबईवरनं, मित्रांनो आपला एक विद्यार्थी आहे जो मुंबईवरनं नाशिकला गेलेला आणि एका दिवसात त्याने अपडाऊन केलेला आहे, एका दिवसात त्याने सर्टिफिकेट मिळवलेलं आहे. त्याने देखील हे सांगितलेलं आहे की फक्त 1.5 तासाचा वेळ लागतो हे सर्टिफिकेट देण्यासाठी. एक महत्त्वाची सूचना आहे की आपल्याला वर्किंग डेजमध्ये जायचं आहे, कारण की जर तुम्ही सुट्टीच्या दिवसांमध्ये गेलात तर तिकडे विद्यापीठ बंद असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पाहिलेले आहे की मायग्रेशन सर्टिफिकेट केवळ 2 तासात कसे मिळवता येईल. आशा करतो की आपल्याला हा आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकनला प्रेस करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.